ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण मेघश्याम आषाढ. ज्येष्ठी पौर्णिमा ओसरली आणि ग्रीष्माने वर्षेशी हात मिळवणी केली. पांढऱ्या मेघमालांचा रंग जांभूळका झाला. वैशाखा अखेर सुटणाऱ्या स्वैर वाऱ्याच्या झुळका उन्मत्त झाल्या. झाडांच्या फांद्यांना गदा गदा हलवू लागल्या. वसंतातल्या नाजूक सौम्य लहरींचं परिवर्तन लहान लहान वावटळींमध्ये झालं. झाडाची सुकी पानं भराभर गळून पडू लागली आणि ठिकठिकाणी वाऱ्याच्या भोवऱ्यांमध्ये धुळ्याबरोबर गिरक्या घेत नाचू लागली. त्यातल्या त्यात एखादा सोसाट्याचा वाऱ्याचा झोत आला की ते भोवरे वर वर चढून त्या पानांना कुठल्या कुठे उडवून लावतात. पाकोळ्यांच्या नाचामध्ये जो विभ्रम आहे ना, तोच या अचेतन पानांच्या वावटळीतल्या नाचात मला नेहमी भासतो. तो तपकिरी किंवा पिवळा विशीर्ण रंग, वाऱ्याबरोबर उडताना पानांची होणारी ती विशिष्ट कुजबूज, जणू काही त्या निर्जीव पर्णसृष्टीतला जीव वाऱ्यावर बसून अदृश्य स्थितीतही जगाला काहीतरी आशादायक संदेश देत असतो. वाऱ्याच्या बेफाम वारूवर स्वार होऊनच जसे काही त्या पानातलं अमर चैतन्य मेघांच्या प्रचंड देहामागे दडून बसतं. वाऱ्याच्या झोता झोताबरोबर झाडं कमरेपर्यंत लवून पिंगा घालत असतात. हिरवी पानं घोष करतात, गंभीर मेघगर्जनेला साथ देतात. तहानलेली झाडं वर उडता आलं नाही तरी उसळ्या मार मारून मेघांना झोंबू पाहतात. झाडांच्या पाना पानांमध्ये आतुरता भरलेली दिसते. वर्षा राणीच्या स्वागतासाठी झाडांनी आपले पानांचे साज फिरवून बदलले. अवघ्या 2 महिन्यात वसंतातली ती बहारदार पालवी जून झाली आणि पिकून गळून सुद्धा पडू लागली. माघात पानगळती सुरू झाली की पानं तपकिरी होतात, एकदम सारी गळून पडतात. पण आषाढाच्या सुरुवातीला पानं बहुधा पिवळी धमक होऊन गळतात. गुलमोहराच्या झाडामध्ये सुंदर सोनेरी छटा या पिवळ्या पानांमुळे दिसतात. पुष्कळदा संध्याकाळी सूर्याचे किरण पडून चमकावे तशी ती पानं अभ्र आलेली असतानाही चमकतात. आंब्याच्या झाडांना अधूनमधून कोवळ्या पालवीचे अंजिरी घोस लागलेले आहेत बरं. पिंपळही उन्हाळी पानं गाळून बसला आहे. वडाच्या हिरव्या आणि पिकलेल्या पिवळ्या पानांच्याकडे आपलं लक्षच जात नाही, कारण त्यांची ती झाडभर लागलेली लालबुंद फळं नजर रोखून ठेवतात. रानभेंडीच्या झाडाची शोभा अवर्णनीय वाढली आहे. ज्येष्ठापासून त्रिकोणी सुंदर पानांनी भेंडीचं काटेरी अंग अगदी आच्छादून गेलं होतं आणि मृगाच्या हाकेबरोबर आकाशात सोनेरी बिजली चमकली आणि खाली या झाडावर पिवळे धम्मक मोठे असे गिर्रेबाज फुल उमलले.
फुलाच्या मधोमध तांबड्या मखमलीचा चांदवा आणि वर परागांचा तुरा आहे. अंगाला पाकळ्यांच्या पिळाचे वेढे बसलेल्या कळ्या दिवसेंदिवस टप्पोर होऊन फुलतात. पुष्कळदा ही पिवळी फुलं आणि पानं एकमेकांमध्ये इतकी मिसळून जातात की फूल कुठलं आणि पान कुठलं हे लांबून उमगतही नाही. आणि म्हणूनच न फुललेल्या झाडांची शोभा देखील ती पिकली पानं उणी दिसू देत नाहीत. फूल फिकुटलं की तांबूस सुंदर रंग धारण करतं. यावेळी पाकळ्यांचा ताठरपणा कमी झाला नसता तर हे फूल उतारायला लागलं आहे असं लक्षातही आलं नसतं कोणाच्या. बचनागाचं पिवळं फुलही असंच गर्द शेंद्री रंग धारण करतं. या झाडाची फुलं जशी झपाझप फुलतात तशीच ती लांब देठाची, हिरव्या रंगाची, सुपारीच्या आकाराची भेंडीची फळं इतकी भराभर वाढतात की जणू काही ती कळ्यांच्या बरोबरच निराळी वाढली आहेत. फुलांशी त्यांचा काही संबंधच नाही जणू. लहानपणी भेंडीची ही फळं जमवण्याचा मोठा छंद होता मला. ही फळं फोडली की आतून गुळगुळीत, चकचकीत, चिकट असा पिवळा रंग निघतो. त्याचा स्पर्श मोठा मजेदार असतो. लहानपणी बाहुल्यांच्या लग्नात नवरीची अष्टपुत्री आम्ही नेहमी ह्याच रंगाने रंगवत असू. फुलांच्या मधलं ते पाकळीच्या टोकाशी असलेलं मखमली चांदवं ते बाहुलीच्या लग्नातलं एक अतिसुंदर पण कल्पित पक्वान्न म्हणून आम्ही उपयोगात आणत असू. आमचा रुखवत त्याशिवाय कधीच पुरा झाला नाही. भेंडीच्या झाडाला बहर आला की वालगुंजांच्या झाडाचा पुष्पबहर ओसरायला लागतो. या दोन झाडांच्या फुलांमध्ये मला कुठलं जास्त आवडतं ते सांगणं कठीण. त्यामुळं एक नाहीसं होतं आहे त्याचं दुःख मानावं की दुसरं उमलतं आहे त्यांना आनंदित व्हावं हेच मला समजत नाही. मन दोहोंकडे ओढलं जातं. वालगुंजांची झाडं भव्य आणि शोभिवंत. शिरीषाच्या पानांसारखीच डहाळीला दुतर्फी लागलेली ती जोड पानं. प्रत्येक पान चवली एवढंच पण जरा लांबुळकं असतं. तरी सुद्धा जोड पानांच्या सौंदर्याची सारी भव्यता आणि नखरा चिंच, गुलमोहर, शिरीष, बाभूळ वगैरे झाडांप्रमाणे यातही भरलेला आहे बरं. पंखांच्या संथ आणि डौलदार गतीची झाक या पानांमध्ये असते. काळं खरबरीत असं ते झाडाचं उंच धूड, त्याला असलेल्या त्या अशाच अगडबंब फांद्या. पानं त्या मानानं फार नाजूक आणि फुलं तर किती नाजूक म्हणून सांगावी. सामर्थ्य आणि कोमलता, भव्यता आणि सूक्ष्मता यांची सांगड घालण्याचं निसर्गाचं कौशल्य अपूर्वच खरं.
या कौशल्याची खूण वालाच्या झाडात पुरेपूर पाहायला मिळते आणि तशीच रंगाची भुलावणही. वैशाखाच्या अखेरीस या झाडावर फुलवंती बहरते. बोटभर लांबीच्या फुलांच्या पिवळ्या केशरी वर्णावर झुकणाऱ्या मंजिऱ्या झाडभर लटकतात, पण त्या इतक्या नाजूक असतात की मुद्दाम पाहिल्याशिवाय पानांच्या पसाऱ्यातून नजरेसच भरत नाहीत. पानांची संथ गळती आणि मंजिऱ्या फुटण्याची वेळ या झाडाच्या बाबतीत साधारण एकच असते. ऐन वसंतात हे झाड संकोचूनच उभं असतं. सबंध ज्येष्ठ आणि आषाढाच्या आरंभापर्यंत ही फुलं दिसतात. मृगाची झड लागली की फुलं गळू लागतात, बहर ओसरतो. वालाच्या फुलांचं रूप तुळशीच्या मंजिरींप्रमाणेच पण निराळ्या रंगाचं असतं. तुळशीच्या फुला एवढंच फूल. तुळशीचं 4 पाकळ्यांचं पेल्यासारखं, तर हे 6 पाकळ्यांचं आणि तोंडाजवळ अधिक पसरलेलं. मधोमध केसरांच्या पुंजक्यात एक मोठा केसर हिरवट वर्णाचा बाहेर सोंडेसारखा लोंबत असतो. तीच फिकी पोपटी छटा प्रत्येक पाकळीच्या देठाच्या भागाशी दिसते. फूल अगदी निर्गंध, पण अशी अतिशय लहान आणि मुलायम फुलं चहूबाजूंनी धरलेली ती मंजरी अत्यंत डौलदार आणि तितकीच कमालीची नाजूक दिसते. मुद्दाम पाहिल्याशिवाय नजरेत भरणार नाही असं तिचं हे लाजरं लावण्य मला फार आवडतं. फुलाची ती सोंड वाढते आणि तिच्यातून शेंगेचा तंतू लोंबू लागतो. झपाझप ती शेंग वाढीला लागते. पावसाळ्याभर पाण्याचा मारा खाऊन ती फोफावते आणि पावसाळा संपला की आत जोपासून ठेवलेला आपला तांबड्या टप्पोर वाटोळ्या सुंदर बियांचा खजिना जमिनीवर ओतून द्यायला सुरुवात करते. सतत 8-10 महिने हा चेतोहर वर्षाव चालूच असतो. वालाच्या सुक्या काळ्या शेंगांचे झुपके उलून आतल्या पिवळ्या अस्तरात लपलेले ते लाल तजेलदार दाणे शिंपलीमध्ये मोती असावीत ना असे दिसतात. वालाच्या फुलांच्या तुऱ्यापेक्षा हे घोस सहज नजरेत भरतात. लहान मुलांच्या खेळातले हे वाल म्हणजे मोठा खजिनाच असतात. तशाच त्या काळ्या ठिपका असणाऱ्या शोभिवंत गुंजा याच हंगामात त्यांच्या वेलीही शेंगा धरतात. त्यांची फुलं घोसात असतात. किंचित पांढरी पिवळी निळसर छटा असलेली, विशेष सुंदर नसतात ती. गुंजांची पानं चिंचेसारखी, खायला गोड, स्वराला माधुर्य आणणारी. पण बिया किती सुंदर त्यांचं रूप, पण किती जहर आत भरलेलं. वालांचा आणि या गुंजांचा हा जहरीपणा पाहून नागसापांच्या कांतिमान सौंदर्याची मला आठवण होते. अनुपम सौंदर्याची सांगड निसर्ग सदैव भयानक विषमतेशीच का घालतो बरं?
या पहा अतिसुंदर पाकोळ्या, अंगावर लाल काळ्या ठिपक्यांची मनोहर नक्षी धारण करणाऱ्या. बाकीची फुलपाखरं पावसामुळे दिसेनाशी झाली तरी या मात्र अजून डौलात आणि अतिसंथ गतीने भटकतच असतात. बाकीची फुलपाखरं फुलांवर बसली की पंख मिटून घेतात, पण ही अगदी निर्भय, ती पंख उघडूनच बसतात. त्यांच्या पंखावरच्या त्या लावण्य परिपूर्ण रंगीत आकृती विषमय आहेत असं कुणाला वाटेल तरी का? पण हे जहरी सौंदर्य त्या फुलपाखरांना पक्ष्यांच्या तडाख्यातून वाचवतं. सावकाश उडत जाताना ती सौंदर्याबरोबर विषाराचंही प्रदर्शन करत असतात. ही खूण पाखरांना समजते. वालगुंजांच्या बियांना पाखरं टोकरत नाहीत. विषारी बचावाच्या साधनांशिवाय भूल पाडणारा सौंदर्य चिरंजीव होऊच नये असा मुळी निसर्गाचा संकेतच दिसतो. आषाढ लागला आणि चिंचेचे ज्येष्ठात नव्या पालवीनं बहरलेलं झाड जे वसंतात ओकबोक दिसत होतं की नाही, ते प्रफुल्लित झालं. त्याची ती शेवग्याच्या फुलांएवढ्याच आकाराची तांबूस पिवळी आणि राजवरखी वर्णावर झुकणारी फुलं कुठं पानांआड दडून तर कुठं पानाबाहेर डोकावत हर्षानं डुलू लागली. डहाळ्यांचे ते खरखरीत दांडोरे आपल्या शेंड्यांवर पाना फुलांचे गुच्छ मिरवू लागले. पोरांना त्यांचा संकेत लगेच समजतो. कोवळ्या चिंचांच्या आशेने येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक शाळकरी पोराची लालचावलेली नजर त्या झाडाकडे जातेच जाते. रस्त्यावर मिळणारे खडे उगीचच आतापासून ती पोरं अगदी आपोआप उचलून घेतात आणि मग जणू काही ओशाळून दूर भिरकावून देतात. वासंतिक पानगळतीला लागून ज्येष्ठाच्या मध्यावर झाडाझाडांवर नवी पालवी दिसू लागली. या पालवीत वासंतिक पालवीसारखा तांबूस भडकपणा अधूनमधून डोकावतो आहे. आंब्याच्या झाडावर मधूनमधून कोवळे अंजिरी पानांचे घोस लटकतायत. गुलमोहराच्या झाडावर नवी पाचूची नितळ छटा पाना पानांमधून वाहते आहे. बोगणविलाचे किंवा कालेलकरांनी भुवनवेल असं जिचं नामाभिधान केलं आहे ना, त्या फाटकावर तोरणाप्रमाणे लटकणाऱ्या वेलीच्या प्रत्येक डहाळीच्या अग्रावर भडक किरमिजी फुलांचे गुच्छ अश्विनापासूनच नाचू लागले होते. पण वसंतात त्यांची कांत अवर्णनीय खुलली. जणू काही सुंदर मस्तकाच्या वनदैवतांचा नाचच त्या डहाळ्यांच्या रूपाने त्या वेलीवर होत होता. पण वसंत गेला आणि ते गुच्छ गळाले. मस्तकाचा आभास नष्ट झाला, पाने गळाली, दांडोरे शिल्लक राहिले. पण आता आषाढात नव्या सुंदर पानांची त्या डहाळ्यांवर दाटी झाली. प्रत्येक डहाळीवर पल्लवासारखी हलताना दिसू लागली. ती वेल आपले ते असंख्य हात हलवून पळून गेलेल्या फुलांना परत बोलावते आहे असंच तिच्याकडे पाहिल्यावर मला वाटतं.
केसराच्या पुंजाची फणी असलेली केसर चाफ्यांची मोठाली भडक गुलाबी फुलं वैशाखाच्या अखेरीस बहरास आली होती. तो भव्य वृक्ष, ती मोठी फुलं, काय त्यांचं रूप वर्णावं. पण आता आषाढात फुलांबरोबरीने कवठासारखी मोठाली फळं सुद्धा त्यावर लटकतायत. आषाढ लागला आणि पेरूच्या झाडावर पहिलं वहिलं फूल धरलं. एवढ्या मोठ्या झाडावर एकच एक असं ते केसरमय पांढरं शुभ्र फूल कसं उठून दिसत होतं. फूल गळालं. पेरूची बोरा एवढी हिरवी गाठ आली. पोपटांचा जमाव जाता येता त्या झाडावर थबकू लागला. फळाच्या मागोमाग दुसरं एकुलतं एक फूल आलं आहे. फुलचुख्या त्याच्या भोवती नाचतायत. पारिजातकाचा वासंतिक क्षीण बहर ओसरला असून काही काळ पाने फुले झडलेले ते सांगाड्यासारखे दिसणारे झाड पावसाळ्याची सूचना मिळताच बारीक कळ्यांच्या तुऱ्यांनी मोहरून गेलेलं आहे. श्रावणाच्या तोंडी त्याचं वैभव खुलेल. तसंच बकुळीचं झाडही. वसंताला बिदागी म्हणून काही फुलं त्यानं दिली तरी आषाढ श्रावणात पावसाच्या थेंबा थेंबी ती आपली फुलं गळ्यात उभंच असतं. मुचकुंदाचं भव्य पळसासारखं मोठं उलट्या बाजूने रुपेरी दिसणाऱ्या पानांचं झाड तेही असंच. पहिला वासंतिक बहर संपून त्याच्यावर चौधारी करमराच्या आकाराची फळं धरली आहेत, तरीही पावसाळ्याच्या तोंडी ते नव्या कळ्या धारण करतं. मेहंदी वसंतामध्ये तशीच आताही प्रफुल्लित झालेली आहे. मातीकडून घेतलेलं गंधवैभव पर्जन्याच्या अर्ध्याबरोबर ही भूमिकन्या मोठ्या भक्तिभावाने तिलाच प्रत्यर्पण करत असते. तशीच ती निर्गुंडी. सिंधुवार या नावाने संस्कृतात ओळखलं जाणारं हे झाड वसंतात विशिष्ट गंधाचे फवारे वाऱ्याबरोबर फेकत होतं. तपश्चर्येत गढून गेलेल्या पार्वतीलाही याच्या पांढऱ्या जांभळ्या फुलांनी आणि निळ्या मण्यासारख्या कळ्यांनी भरलेल्या तुऱ्यांनी नटायचा मोह आवरता आला नव्हता. ते तुरे तिने केसात खोवले होते असं वर्णन कालिदास करतो. त्या फुलांनी भूषित झालेल्या पार्वतीच्या सौंदर्यावरच तर शंकर भुलले. असा काव्यमय भव्य इतिहास असलेलं हे झाड हरतालकेपर्यंत फूल धारण करून राहिलं नाही तरच आश्चर्य, नाही का? वसंतातल्या पुष्प बहारावर इतस्ततः फुलपाखरं झेपावत होती, लहान आणि मोठी, चंचल आणि जरा संथ, नाना रंगाची अशी. पण आता फुलं गेली आणि तीही गेली. पण निर्गुंडी भोवती मात्र पावसामुळे ज्यांच्या पंखावरच्या सुभग रंगाकृती पुसटून गेल्या आहेत अशा काळ्या आणि काही पिवळ्या मोठाल्या आणि संथपणे उडणाऱ्या पाकोळ्या गिरक्या घेतायत.
आषाढ लागला आणि तापलेल्या सुक्या मातीत लहानग्या ढेकणासारख्या मोराची घरं दिसू लागली. नाच रे मोरा असं म्हणत पोरं त्यांना नाचवतात. कोण बरं हा मोर? इतर फुलपाखरांच्या अंड्यातून आळ्या निघतात तसेच चितुरांच्या अंड्यातून हे मोर. काही दिवसांनी मातीतच ते कोश करतील आणि त्यांचे चितूर होतील. आषाढ लागला आणि पावसाळ्याच्या पहिल्या माऱ्यानंतर ओले त्या झाडांचा कायापालट कसा झाला पहा बरं. कोरड्या ऋतुमानात वेगवेगळ्या झाडांच्या रंगछटा एकाच आकाशाच्या पार्श्वभूमीत विविधपणामुळे कशा सामावून जाऊनही फिरून अलग होत होत्या. पेरूच्या झाडाच्या फांद्यांचा तो किंचित सोनेरी तांबूस वर्ण, भेंडीच्या झाडाची ती निळसर पांढरी छटा आकाशात किती मिसळून गेल्यासारखी वाटायचे. तसेच ते अधिक पांढुरकस शेवग्याचं झाड, पांगाऱ्याचं, पिंपळाचं आणि गुलमोहराचं पण. ही सारी झाडं फिक्या निळ्या छटेमुळे कशी नाजूकपणे आकाशाच्या विस्तृत पार्श्वभूमीत एकजीव झाल्यासारखी वाटायची. त्यामुळे त्यांची हिरवी पाने फुले खुल्या आकाशात फार भडकपणे शिरल्यासारखी वाटायची. त्याच्या विरुद्ध ते पेरूचं सोनेरी मुलामा तांबूस असलेलं दिसणारं झाड, पानांपेक्षा त्याच्या फांद्याच नजरेत अधिक भरायच्या. शिरीष, आंबा, वड या झाडांच्या काळ्या आकृती आणखी निरायास गंभीर सौंदर्याने भारलेल्या वाटत. पण पाऊस आला, झाडं अर्धी मुर्धी भिजली आणि मग हळूहळू वडाच्या झाडावरही काही काही काजळ्यासारखे तर काही जरा चट्टेपट्टे दिसू लागले. तीच काजळी पेरूच्या झाडाच्या गाठीवर दिसू लागली. झाडाचा काळसर रंग गेला. हा काळा रंग प्रत्येक झाडावर वाढतच गेला आणि नंतर सारी झाडं एकाच तऱ्हेच्या काळ्या बुंध्याची दिसू लागली. पावसाळा सुरू झाला आणि पानांमधलं हिरवं द्रव्य अमाप वाढून तीही बरीचशी एकाच हिरव्या रंगाची झाली. पावसाच्या सरींच्या पडद्यांआडून हे काळे सांगाडे आणि त्यांच्यावरचे ते हिरवे पानांचे डेरे कुठेही पहा एकाच तऱ्हेचे वाटतात. पावसाने नाहत असलेली झाडं ही अशी आकर्षक दिसतात. रात्रभर वादळी वारे 50-52 मैलांच्या वेगाने सोसाटून वाहत होते. भरीला पावसाच्या सरी थांबून थांबून कोसळत होत्या. दिवसा काळे पण रात्री पर्जन्याने ओथंबलेले ते ढग पांढरे दिसत होते. एक प्रकारचा पहाटेसारखाच प्रकाश चहूकडे पसरला होता. त्या प्रकाशात झाडे वाऱ्याच्या झोताबरोबर उलटसुलट हलताना दिसत होती. माडाची झाडं झिंजा पसरून अंगात आलेल्या माणसासारखी बेभान होऊन संतप्त स्थितीत पिंगा घालतायत असं वाटत होतं.
मध्येच एखाद्या झाडाची फांदी काडकन मोडे अशा स्थितीत उजाडलं. प्रथम कावळ्यांनी अति घोगऱ्या बसक्या आवाजात काव काव केलं आणि फिरून ते पेंगत झोपी गेले. थोड्या वेळाने कोंबडा आरवला आणि नंतर फिरून कावळ्यांचा आवाज झाडाझाडावरून येऊ लागला. चिमण्या नेहमीच कावळ्यांच्या मागाहून जरा उजेड झाला की मग चिवचिवाट करतात. चिमण्यांच्या आवाजातच बुलबुलाचा आणि साळुंकीचा शब्द मिसळतो. फुलचुख्याचा गोड आवाजही त्यातच मिसळून जातो. पण आज असं काही झालं की कावळ्यांचा आवाज नेहमीपेक्षा अधिक गजबजलेला ऐकू आला. काहीतरी विशेष घडावं त्यावेळी येतो की नाही तसा. आणि साळुंकीच्या अत्यंत त्रस्त आणि क्रुद्ध आरोळ्या आणि फुलचुकीसारखाच पण एक नवा आणि अपरिचित मंजूळ आवाज त्या कोलाहलामध्ये ऐकू येऊ लागला. खिडकीच्या खालूनच हे आवाज येत होते. मी उठून पाहिलं. पाऊस थांबून आकाश बरंच उजळलं होतं. उन्हं पडतील असा रंग दिसत होता. गेले 2 दिवस सकाळी सुद्धा झाडांमध्येच गुपचूप तोंड खुपसून बसलेले पक्षी आज मुक्त मनाने इतस्ततः विहार करत होते. समोरच्या आंब्याच्या झाडावर कावळ्यांचं घरटं आहे. मादी पिलं बाहेर पडल्यापासून तर जरा सुद्धा ते झाड सोडून कुठंही जात नाही. नरच कुठले तरी घास आणून तिच्या खोलीत त्याच्या चोचीत घालत असतो. पण ज्येष्ठाच्या मानाने तिची काया खरोखरच सुकून गेलेली आहे. पिलांची गोकर्णीच्या फुलासारखीच पण आतून गुलाबी अशी सदा पसरलेली ती तोंड पाहून ते आईबाप त्यांना भरवण्यातच चूर असतात. त्यामुळे नराचा डोळा कुठलं भक्ष्य कसं मिळवावं याकडेच लागलेला असतो. आज साळुंकीचं एक पोर नवस फडफडत उडायला शिकणारं काल उत्साहाच्या भरात जे आपलं जांभईचं झाड सोडून उडायला निघालं होतं त्याला परत उडून आपल्या निवाऱ्याच्या ठिकाणापर्यंत जायची ताकदच उरली नव्हती. पेरूच्या बेचक्यात ते बसून राहिलं होतं. त्याची आई समोरच्या झाडावर बसून आकांत करून त्याला धीर देत होती. शिकारी कावळ्यांपासून त्याचे प्राण वाचवण्यासाठी धडपडत होती. सारखी त्याच्या डोक्यावरून घिरट्या घालत होती. नराला बोलावत होती. तो अधूनमधून तिच्या मदतीला धावे, परंतु उडायला सिद्ध झालेल्या त्या अपत्याबद्दल त्याला आता मादी इतका ओलावा राहिलेला नव्हता. कावळे मादी जरा इकडं तिकडं झाली की त्या पोराला टोचायला येत आणि मग ते करुण मंजूळ चित्कार करी. मग साळुंकी फिरवून पंख फडफडवून आक्रोशाने ती सारी जागा निनादवून टाकी. मग ते पोर तिला साद करू लागे. तेच ते गोड कोवळे स्वर मला फुलचुक्यांचे पण जरा निराळे वाटले होते. आणि हा कोण नवा पक्षी आला बरं?
हे पाहण्यासाठी मी जरा बाहेर पाहत होते तर दिवसभर तेच नाटक चाललं होतं. मादी त्याला अधूनमधून भरवी, पण अगदी जवळ अशी मात्र त्याच्याजवळ ती बसली नाही. 2 दिवसांपूर्वी झाडावरून कसं उडायचं याचं शिक्षण ती त्याला देत होती, पण तेव्हाचा तिचा अभिनिवेश आणि आताचा यात मोठा फरक दिसत होता. आता संकटाने कावून त्याला वाचवायचा निर्वाणीचा प्रयत्न ती करत होती. ज्या झाडावर तिनं त्याला उडायला शिकवलं, जे झाड तिचा हक्काचा निवारा होतं, त्याच्यापासून ते पोर सुटलं होतं. त्याला उचलून नेण्याची ताकद तिच्यात नव्हती. इतकं उडण्याचं सामर्थ्य आणि तिचा संदेश समजण्याची बुद्धी पिलामध्ये नव्हती. सतत आक्रंदन हेच काय ते तिचं आणि त्याचं अखेरचं शस्त्र. दिवसभर तिनं त्याचं रक्षण केलं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिने अतिशय जोराचा हंबरडा फोडला. आज कावळ्यांनी जमावाने पोराभोवती साखळी करून त्याला कोंडलं होतं. साळुंकीचा तरी जीव त्यांच्यापुढे केवढा. ते पोर झाडावरून मातीत कोलमडलं. कावळे चोची परजून पुढे सरसावले. त्यांनी त्याला वेढलं. साळुंकीचा आक्रोश परमावधीला गेला. त्याबरोबर ते शिकारी कावळे मागे सरले. पोर जीव वाचवण्यासाठी धडपडू लागलं, पण आता कावळ्यांचं अवसान वाढलं होतं आणि साळुंकीचं मात्र ओसरू लागलं होतं. ती आंब्याच्या झाडावर उंच बसून ओरडू लागली. कावळे फिरवून मोठा गोंगाट करून त्या पोरावर चालून गेले. तेही मोठ्या सावधपणे, कारण ते भक्ष्य फक्त आपल्याला आणि आपल्या कुटुंबालाच मिळावं अशी स्पर्धा त्यांच्यामध्येही दिसत होती. ते पोर आता स्तब्ध झालं होतं. इतक्यात एक मांजर तिथं टपकलं. सावज पाहून त्याचे डोळे आनंदाने लखलखले. त्या मांजराला उंदरांपेक्षा चिमण्या पाखरं मारून खाण्याचाच शौक अधिक आहे. त्यानं उडी मारली, त्याबरोबर कावळे दूर झाले. घाबरलेलं ते पोर मात्र आता मांजरांपासून दूर उडी मारून कावळ्यांच्या जमावात गेलं. क्षणभर कावळ्यांनी त्याच्याभोवती कडं केलं. मांजर जरा थांबलं आणि धीटपणे पुढं सरलं. इतक्यात तिकडून कुणब्याची एक मुलगी आली आणि तिनं अतिशय प्रेमानं ते साळुंकीचं बछडं उचलून धूम ठोकली. कितीतरी वेळ कावळे कोकलत होते, मांजरही गुरगुरत होते. साळुंकीचा तीव्र आवाज करुण झाला. तेव्हापासून ती सारखी पोराला धुंडाळत झाडाझाडावरून हिंडतेच आहे, टाहू फोडते आहे. सकाळच्या वेळी उन्हाची तिरी फाकली आहे. 2-3 दिवसात उन्हाचं दर्शन न झाल्यामुळे पाखरं सुस्तावली आहेत. आकाशात उंच उंच उडणाऱ्या घारी शिरीषाच्या झाडावरच बसून राहतात.
सारीच पाखरं या दिवसांमध्ये पिलांच्या घरट्याच्या ओढीमुळे लांबवर फिरत नाहीत, झाडाझाडांवरच असतात. पण उन्हाची तिरीप आली आणि आनंदाने आरोळी फोडत पोपटांचा थवा पंख पसरून झाडाभोवती प्रदक्षिणा घालू लागला. बुलबुलाची एकच तान झाडाझाडांमधून ललकारली. सारी पाखरं झाडांच्या उंच शेंड्यावर पिसं सुकवत बसली. घारींनी आपले विशाल पंख पसरले आणि पूर्वेकडे पाठ करून झाडांवर त्या उपड्या निजल्या. आकाशात गिरके घेणाऱ्या घारींचे झाडाला हे बिलगणे पाहून मोठी गंमत वाटते. मोठी संथ उडणारी पिवळी, शेंद्री आणि काळी फुलपाखरही बाहेर पडली. किती मंदावली आहे त्यांची गती. ते पहा, एक पिवळं फुलपाखरू किती सावकाश उडत आलंय ते. पंखांची उघडमीट करत समोरच्या झोपड्याच्या लाल कौलांवर ते पंख मिटून बसलं. अगदी निश्चल. 2 मिनिटं तशीच गेली. मग त्याने पंखांची उघडमीट 4-5 वेळा झपझप केली. फिरवून पंख मिटून घेतले आणि मग झोक जावा तसं ते कौलावर कोलमडून पडलं. पंख आपोआपच उघडले, प्राण उडाले आणि इतक्यात नव्याच लाल मस्तकाच्या अंजिरी रंगाच्या फुलचुक्या जोडप्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं. आयतं मिळालेला भक्ष्य पाहून त्यांनी आनंदाने आरोळी ठोकत त्याला चोचीत पकडलं आणि पेरूच्या झाडावर बसून एकमेकांना तो शोभिवंत चारा देत भरवू लागले. इतक्यात फिरून सोसाट्याचा वारा आला. ऊन पळालं, ढगांची गर्दी झाली आणि मुसळधार पावसाने हाताच्या अंतरावरचं सुद्धा काही दिसेनासं झालं. धन्यवाद.